पुढे पहा तिकडे, पुढे शेवळे सर, पलीकडे. यानंतर किरण सुरळकर वर्ग नववा ब चारशे मीटर मध्ये गोल्ड मेडल. मुकेश भवर सरांना विनंती करतो की या खेळाडूला मेडल आणि प्रमाणपत्र देऊन तिचा सत्कार करावा. किरण सुरळकर वर्ग नववा ब. यानंतर याच क्रीडा महोत्सवामध्ये आपल्या सतरा वर्षाखालील मुलींच्या संघाचा तिसरा क्रमांक त्यांना प्राप्त झालेला आहे. मी संगीत शिक्षक Rasal sir, L P Shete sir आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की या सर्व टीमला ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करावा. चला टीम, रसाळ सर जा रे. मी अध्यक्षांकडे देतो. या सर्व कबड्डी टीमचं अतिशय फक्त पाच दिवसामध्ये प्रॅक्टिस करून ट्रॉफी प्राप्त केलेली आहे. ट्रॉफी कॅप्टन उपप्राचार्य कुटे सर, देवानंद नेमासे नेमाने सर, प्रमुख अतिथी, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी, ADARSH VIDYALAY CHIKHLI यांच्यातर्फे या टीमचा सत्कार करत आहेत. तिथं हनुमान बैठकीमध्ये बसा. ए कोमलताई, कोमलताई बसा तिथे. काय सांगितलेलं आहे वर्षाताई? हा सर एक मिनिट उभे राहा, उभे राहा ना. भवर सर या ना पुढे, कोळी सर या पुढे, कोळी सर.
मॅडम थोडा पलीकडे सरका, सरका ना. बस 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 बस. हा सर, मागं सरका सर थोडा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. हा जो उत्सव आहे हा आम्ही गेले महाराष्ट्रभर फिरतोय. कोचिंग करताना, रेफरीशिप करताना जेवढी युनिटी या शाळेची दिसली आम्हाला, ही आपल्या पंचक्रोशीत एकमेव अशी शाळा आहे की या शाळेमध्ये खेळाडूमध्ये एकता, मोटिवेशन, सातत्य नेहमी पाहायला भेटते. तसेच आदरणीय व्यासपीठ आज आम्हाला गुरुवे सर आणि कोळी सर यांनी आमंत्रित केलं आणि एका खेळाडूचा सत्कार एका क्रीडा शिक्षकाकडून घडून आणला, त्याबद्दल मी आयोजकाच्या मनापासून आभार मानतो आणि जे खेळाडू विजयी झाले त्यांना हार्दिक शुभेच्छा, त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील स्पोर्ट्समध्ये मार्ग शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. उपप्राचार्य मान्य रामेश्वरजी कुटे सर यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये खेळाडूंना प्रोत्साहनपर शुभेच्छापर दोन शब्द बोलावे.
सावधान. मी सावधान म्हटलंय सगळ्यांना. ताट बसले? फक्त दोन मिनिटं आपण मेडिटेशन म्हणून शांत बसायचे. परत एकदा बेटे बेटे. विद्येची देवता माता सरस्वती, मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला प्रथम अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व आपसात बोलणारे माझे विद्यार्थी मित्र, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, वीस तारखेला शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा आयोजित क्रीडा महोत्सव कोलोरा या ठिकाणी आयोजित केलेला होता. लक्ष द्या इकडे, तुम्हाला जायचंय पुढे आणि हा उत्सव जो आहे दरवर्षी होणार आहे. एकोणावीस तारखेला अशाच प्रकारे विद्यार्थ्यांना आपण स्टेजवरून शुभेच्छा दिल्या होत्या. परत जेव्हा वीस तारखेला विद्यार्थी इथून निघाले त्यावेळेस मी स्वतः इथे उभा हजर होतो. तेव्हाही या विद्यार्थ्यांना सांगितलं, चिंता करण्याचं कारण नाही, तुम्ही एवढा सराव या ठिकाणी केलेला आहे, निश्चितच तुमचा विजय होणार आहे आणि तो विजय आपला झालेला देखील आहे. कारण आत्ताच आपल्याला रेवाने सरांनी सांगितलं, आदर्श विद्यालयाचे विद्यार्थी शिस्त आणि त्यांची एकता, डिसिप्लिन आणि युनिटी याशिवाय कुठल्याही कार्यात आपण यशस्वी होऊ शकत नाही. ती आपल्या आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच आपल्या आदर्श विद्यालयातून जे ऐंशी विद्यार्थी इथे सहभागी झाले होते त्यापैकी जवळपास सत्तर ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी आणि या ठिकाणी विविध प्रकारचे पारितोषिक आणि प्राप्त करून खरोखर आपल्या आदर्श विद्यालयासाठी ही अभिमानाची बाब आहे.
अशा या यशस्वी विद्यार्थ्यांना आमच्या सर्वांच्या वतीने, आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने विविध स्पर्धेमध्ये अशाच प्रकारचे यशस्वी व्हावेत अशा मनापासून शुभेच्छा देतो. इतर जे विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत त्यांनी या समोरच्या खेळा खेळाडू जे आहेत यांच्याकडून प्रेरणा घ्यावी आणि येणाऱ्या पुढच्या वर्षीच्या क्रीडा महोत्सवामध्ये भाग घेऊन अशाच प्रकारचं यश संपादन करावं अशाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पुनश्च आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. वीर बाल दिवस आहे, या वीर बाल दिवसाच्या देखील सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
यानंतर शेवटचा टप्पा आभार प्रदर्शन. मी कोळी सरांना विनंती करतो की त्यांनी अगदी तीस सेकंदामध्येच आभार प्रदर्शन निपटावं.
धन्यवाद सर. तुमचा शेवटचा कार्यक्रम, आवडता कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शन. व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख श्री देवानंद माने सर यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. त्यांचे क्रीडा विभागातर्फे शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. तसेच सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आमच्या विनंतीला मान देऊन सर्व खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी इथं आले, त्यांना मेडल दिले, त्या सर्वांचे सुद्धा मी आभार मानतो आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपला जाहीर करतो.
बडे बडे सावधान होंगे, सावधान. बस सूचना देतो एक दोनच.